पोलिसांच्यावर वार करण्याचं काम कोयता गँगच्या लोकांनी केलं. महाराष्ट्रामध्ये पोलिसांचं आता भीती राहिलेली नाही. पोलीस हे सरकारचे मिंदे झालेले आहेत आणि पोलीस कारवाई करायला कचरतात, हा आत्मविश्वास महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांच्यात आलेला आहे. आणि सरकारी हस्तक्षेप पोलिसांच्या कामकाजामध्ये एवढा वाढलेला आहे की आता पोलीस वाट बघत असतात, सरकारकडून काय निरोप येतोय त्याप्रमाणे आपण कारवाई करू, आणि त्यामुळं पोलीस हतबल झालेले आहेत. पोलिसांचा मोराल आज महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर कधी नव्हे एवढा लोएस्ट लेवलला गेलेला आहे. या सरकारला पोलिसांची मानसिकता आणि पोलिसांचं आत्मबळ वाढवण्याचं कोणतंही काम करता आलेलं नाही आणि त्यामुळं गुन्हेगारच पोलिसांच्यावर आता हात टाकायला लागले. हे अत्यंत गंभीर आहे. कायदा व सुव्यवस्था याच्या पूर्ण धज्जा उडलेल्या आहेत, हे आज पुन्हा एकदा समोर आलं.